नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला कुंभ राशी दोन हजार सव्वीसमध्ये विशेष घटना घडणार आहेत. हे एक नाव नाही, एक तारीख नाही, तर एक जागा आहे जी तुमचं नशीब बदलणार आहे. ती घटना कोणती आणि तुमच्या आयुष्यात दोन हजार सव्वीस कुंभ राशी काय काय घडणार आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या आयुष्यात दोन हजार सव्वीस हे वर्ष केवळ बदल घडवणारे नाही, तर संपूर्ण जीवनाची दिशा बदलणारे ठरणार आहे. अनेक वर्षापासून चाललेला संघर्ष, न समजणारी वेदना, थांबलेली प्रगती आणि सतत मनात निर्माण होणारा प्रश्न, माझ्यासोबत असं का होतं, या सगळ्यांचं उत्तर दोन हजार सव्वीसमध्ये एका अत्यंत अनपेक्षित ठिकाणी, एका विशिष्ट तारखेला किंवा एका नावाच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. हा लेख नाही तर कुंभ राशीच्या लोकांना आतून हादरून टाकणारी घटना असणार आहे. तर दोन हजार सव्वीस आधीचा कुंभ राशीचा प्रवास शांत शांततेचा आणि वादळ होता. तर कुंभ राशी दोन हजार सव्वीस आधीचा काळ म्हणजे बाहेरून शांत, पण आतून सतत उसळणाऱ्या लाटांचा काळ होता. या काळात कुंभ राशीचे लोक अनेक वेळा स्वतःलाच विचारत राहिले, मी चुकतो का? कारण प्रत्येक प्रयत्न कम कमी नव्हता, पण परिणाम नेहमी अपुरेच वाटत होते. या काळात सर्वात मोठा अपघात आघात झाला होता तो विश्वासाचा. ज्यावर आर्थिक सर्वाधिक विश्वास होता त्यांच्यापासून दुर्लक्ष त्यांच्याकडून दुर्लक्ष, टोमणं किंवा थेट विश्वासघातच अनुभवायला मिळाला. काही कुंभ राशीच्या मित्रांसाठी नात्यामध्ये अपमान सहन करावा लागला, तर काहींना कामाच्या ठिकाणी मेहनतीचे श्रेय दुसऱ्याला दिलं गेलं. हा अन्याय नस कुंभ राशीच्या मित्रांना मनात खोलवर साचत गेला. तर दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान अनेक कुंभ राशीच्या आयुष्यात एक विचित्र अवस्था निर्माण झाली. सगळं असूनही काहीतरी कमी वाटणं, लोकांसोबत असतानाही एकटेपणाची भावना आणि स्वतःला समजून घेणारा कोणीच नाही अशी ठाम भावना. रात्री उशिरापर्यंत जागं राहणं, भूतकाळ आठवणं, जसं प्रश जसं असतं केलं असतं तर, असे प्रश्न मनात सतत फिरत राहणं. हा सगळा मानसिक थकवा कुंभ राशीला आतून खचवत होता. काही वेळा असं वाटलं की आयुष्य थांबलंय, पुढे काहीच नाही. पण हे सगळं व्यर्थ नव्हतं. हे वादळ शांततेसाठी होतं. शनीच्या प्रभावाखाली कुंभ राशीची अंतर्गत सफाई सुरू होती. चुकीची माणसं, चुकीच्या अपेक्षा आणि स्वतःबद्दल गैरसमज हे सगळं हळूहळू तुटत होतं. जरी ती वेदना असेल तरी दोन हजार सव्वीसमध्ये येणाऱ्या मोठ्या बदलांसाठी हीच तयारी होती. दोन हजार सव्वीसमध्ये काय वेगळं घडणार आहे? तर दोन हजार सव्वीस हे वर्ष कुंभ राशीसाठी घड घडत नाही, तर ते उघडत उघडत असं वर्ष आहे. या वर्षात अनेक गोष्टी अचानक समोर येतील, ज्या आधी कधीच स्पष्ट नव्हत्या. या वर्षात कुंभ राशीच्या आयुष्यात एक प्रकारची दैवी हस्तक्षेपाची भावना जाणवेल. काही गोष्टी ज्या वर्षानुवर्षं अडकून पडल्या होत्या, त्या कोणत्याही विशेष प्रयत्न न करता अचानक मार्गी लागतील. जणू काही नियतीने स्वतःच येऊन म्हटलं, आता तुझी वेळ आहे. दोन हजार सव्वीसमध्ये अचानक एखादी व्यक्ती संपर्कात येईल, काही जुनी संधी नव्या रूपात परत येतील किंवा एखादी गोष्ट जिची भीती होती ती घडून गेल्यावर मन हलकं होईल. विशेष म्हणजे या वर्षात कुंभ राशीला निर्णय घ्यायला भाग पाडणाऱ्या घटना घडतील. अर्धवट नाती, अर्धवट स्वप्न आणि अर्धवट प्रयत्न यांना पूर्णविराम मिळणार आहे. हो किंवा नाही हे स्पष्ट शब्द वापरण्याची वेळ येणार आहे आणि तेच शब्द पुढे पुढचं आयुष्य ठरवतील. या काळात कुंभ राशीच्या अंतर्मनात मोठा बदल होईल. पूर्वी जे सहन केलं जायचं ते आता नाकारलं जाईल. पूर्वी जिथं गप्प बसलं जायचं, तिथं आता स्वतःच तुमचा आवाज उभा राहील. दोन हजार सव्वीसमध्ये कुंभ राशी परिस्थितीवर प्रतिक्रिया देणारी नाही, तर परिस्थिती घडवणारी बनेल. हा बदल हळूच नाही, तर ठाम आणि ठोस असणार आहे. ते एक नाव जे कुंभ राशीचं आयुष्य उलथवून टाकणार आहे. दोन हजार सव्वीसमध्ये कुंभ राशीच्या आयुष्यात जे एक नाव पुढे येणार आहे, ते केवळ एखाद्या व्यक्तीचं नाव नसणार. ते नाव म्हणजे भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य यांना एकत्र बांधणारा धागा असणार आहे. हे नाव अचानक कानावर पडेल. कुठल्याही साध्या संभाषणात कोणाच्या तरी तोंडून सहज निघाल निघेल किंवा एखादा मेसेज, कॉल, कागदपत्र किंवा नोंदीतून तुम्हाला. त्या क्षणी कुंभ राशीच्या छातीवर छातीत एक वेगळीच हालचाल होईल. कारण हे नाव कधीही आयुष्यात होतं, आधीच आयुष्यात होतं, पण तेव्हा त्याची खरी किंमत कळली नाही. या नावामागे एक अर्थ अर्थ दडलेला आहे. न सांगितलेले सत्य, थांबलेली भावना किंवा अर्धवट राहिलेले निर्णय. दोन हजार सव्वीस हे नाव पुन्हा समोर आल्यावर कुंभ राशीला जाणवेल की काही गोष्टी मुद्दामच अपूर्ण ठेवल्या गेल्या होत्या, कारण त्यांचा अर्थ आत्ता उलगडायला लागला आहे. काही कुंभ राशींसाठी हे नाव प्रेमाशी जोडलेलं असेल, जिथं पुन्हा एकदा मन डगमगेल, पण यावेळी भीतीपेक्षा स्पष्टता जास्त असेल. काहींना हे नाव करिअरशी संबंधित असणार, तर एक व्यक्ती जी आधी दुर्लक्ष झाली, पण आता तुमच्या कुवतीची खरी ओळख करून देईल. काही काहींसाठी हे नाव स्वतःचंच असू शकतं, कारण दोन हजार सव्वीसमध्ये अनेक कुंभ राशी पहिल्यांदा स्वतःकडे मी काय आहे या नजरेने पाहणार आहे. हे नाव एक दरवाजा उघडेल. दरवाजा संधीचा नाही, तर सत्याचा असणार आहे.
ती एक तारीख ज्यानंतर कुंभ राशी पूर्वीसारखी राहणार नाही. दोन हजार सव्वीसमध्ये अशी एक तारीख येईल जी आधी अगदी साधी वाटली. ना सण, ना विशेष कार्यक्रम, ना काही अपेक्षा. पण त्याच दिवशी काहीतरी असामान्य घडेल. त्या दिवशी एखादी बातमी मिळेल. एखादं सत्य समोर येईल किंवा एखादा निर्णय घ्यावा लागेल, जो पुढे ढकलणार ढकलता येणार नाही. या तारखेची खास गोष्ट म्हणजे त्या दिवशी कुंभ राशी स्वतःपासून पळू शकणार नाही. जे प्रश्न वर्षानुवर्षे टाळले गेले, ते थेट समोर उभे राहणार आहेत. त्या दिवशी मनात एक वाक्य ठळकपणे उमटेल, आता पुरे. आता मला माझ्यासाठी उभं राहायला हवं. ही तारीख कुंभ राशीला चुकीच्या नात्यांपासून मुक्त करणारी ठरणार आहे. स्वतःच्या सीमांची जाणीव करून देणार आहे आणि भीतीपेक्षा आत्मसन्मान मोठा आहे हे शिकवणार आहे. कुंभ राशी आणि ही तारीख तुमच्या आयुष्याचा आरसा असणार आहे, ज्यात कुंभ राशीला स्वतःचं खरं प्रतिबिंब दिसणार आहे. कमकुवत नाही, तर जागृत असणार आहे. ती एक जागा जिथं कुंभ राशीचं आयुष्य नव्याने सुरू होणार आहे. म्हणून दोन हजार सव्वीसमध्ये कुंभ राशीच्या आयुष्यात ती एक जागा महत्त्वाची ठरणार आहे. ती केवळ भौगोलिक ठिकाण नसेल. ती जागा म्हणजे मन, स्मृती आणि नियती यांचा संगम असणार आहे. ही जागा अशी असेल जिथं कुंभ राशी कधीही राहायला राहायचा विचार केला नव्हता. पण कदाचित एखादं छोटंसं शहर, कदाचित परदेशातील एखादी कोपरा किंवा अगदी आपल्या शहरातील एखादी जागा जिथं जाणं नेहमी टाळलं गेलं. या जागी पोहोचल्यावर कुंभ राशीला विचित्र शांतता जाणवेल. या जागेशी संबंधित एखादी व्यक्ती भेटेल किंवा एखादं वाक्य ऐकायला मिळेल किंवा एखादी घटना घडेल आणि त्याच क्षणी कुंभ राशीच्या मनात वर्षानुवर्षे अडकलेली एक मोठी गाठ सुटेल. काही कुंभ राशींसाठी ही जागा करिअरसाठी नवं दार उघडेल, काहींसाठी तुटलेली नाती भरून काढेल, काहींसाठी ही जागा आध्यात्मिक जागृतीचं केंद्र ठरणार आहे. हे ठिकाण कुंभ राशीला शिकवेल, तू जिथं आहे तिथं चुक चुकलेला नाहीस, फक्त तुला इथं यायचं होतं. तर मित्रांनो, कुंभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या आयुष्यात दोन हजार सव्वीसमध्ये हे खूप महत्त्वाचे बदल घडणार आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.